Hello guys, welcome to new blog. तर गाईज आज चाललो आहे आम्ही मस्त फार्महाऊसला आणि आत्या आणि आत्या मामा सर्व येणार आहेत. तर आम्ही किती मज्जा धमाल करणार आहोत ते नक्की बघा आणि व्हिडिओ कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. बाय. आणि ही बघा माझी मम्मी पण आलेली आहे
हे बघा, अंडी पण घेतली.
आणि मागं खाऊ बघा आणि हा दादा. चला बाय. हे बघा दादाने मस्त गाणं लावलेले आहेत. हे बघा दादा डीजे ऑपरेटर मस्त गाणं लावले. चला बाय. फायनली आम्ही फार्म हाऊसला पोहोचलेलो. आता कोण कोण आले ते तुम्हाला नक्की दाखवते मी. Bye bye. ही काकी, ही काकी आहे. ही बघा, ही संजीवनी दीदी, हे दक्षत, ही आत्या आमची आणि हे काका आणि कल्याणी फोनात बसले. चला चला. ही बघा आत्या. अ, आपुताई इथं बघा ना, आपुताई, ओ आपुताई इथं बघा. अजून कोण कोण आला बघू दे ना. एवढीच फॅमिली आहे. अजून तुम्हाला नंतर दाखवते बघा. यांची नाश्त्याची तयारी चालू झाली काकीची. आत्या पण आहे. आत्या हाय कर, हाय. हे बघा बुर्जी पाव करण्यात जात नाश्ता. बघूया कसं होतंय. चांगलाच होतो तसा, पण बघूया. हे बघा सो गाई सगळी आंघोळ धुवायला आलेले आहेत. ही बघा, ही बघा माझी काकी आणि मम्मी. ही बघा. आता मस्त मी आंघोळ धुवायला जाते, मग तुम्हाला दाखवते कशी मज्जा असते. बाय.
थोडीशी साधी बोली भारतीचा भारी. सो काय बघू शकता तुम्ही, बघू. सो काय आम्ही फुल एन्जॉय करतोय. बघा तर लास्ट पर्यंत व्हिडिओ आहे. बघा ते आमचे बॉय जम्प मारते. ए मार्गो मेंढे बारे उड्या. ही बघ माझी मम्मी सुपरस्टार. खूप छान आहे बघा, बघू शकता तुम्ही आमची व्हिडिओ.
ए मराठा मोळे टेंगे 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 टेंगे. अरे नाचायचं टेंगे टेंगे या. ए टेंगे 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 मारा उड्या कचका जा इथं. स्पीकर. ए गोल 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 फिरा, गोल गोल फिरा, गोल गोल फिरा. लग्न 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 काकाचं लग्न. अरे आता आता थांबताय माझ्या माग माग माग. चला प्रभू काकाचं लग्न झालं, लग्न आहे बघ. हलद आज हलद हलद आज फुलट हलद आहे. आम्ही हलद करायला फार्महाऊस आलोय सर्वजण. नवरदेव आपला उठलेला. यो नाचो चिकट बीड सगळे आणले. ए, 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 ए. ओ, आहे जाऊ दे देवाला. ए, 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 ए. हलद लावाला. ए.
आलं लावाला चला. ए आपण कले कले हलत हलत ए हलत लावाला ए नवरदेव नवरदेवचा फोटोशूट.
हे बघा, सगळे जेवायला बसलेत मस्त पैकी. हे बघा, वागत्यांचं निसोट केलेलं आहे. सगळे जेवायला बसलेत. बाय.
हा.
अ काका, संतोष काका. हे बघा, ते चालले सगळी, आता घरी चाललो. हे बघा, पूर्ण इथं पण भरलेत. आणि आता इथं एक माझी आत्या. हे बघा, या पोरी बसल्यात माग पूर्ण. आणि ह्यो मोक्षात आणि अनमोल. हे बघा, तीन तीन गाड्या आणलेल्या मस्त.